राज्यातल्या 246 नगर परिषदांचे सदस्य आणि 42 नगरपंचायतींच्या थेट अध्यक्षपदासाठी येत्या 2 डिसेंबरला होणार मतदान, तर 3 डिसेंबरला मतमोजणी, आचारसंहिता लागू. मतदार यादीतील संभाव्य दुबार नावं चिन्हांकित केली असून अशा मतदारांना एकदाच मतदान करता येईल अशी तांत्रिक व्यवस्था केल्याची राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची माहिती. महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आजारांच्या यादीत वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. विशेष आजारांसाठी 10 लाखांपर्यंतचीही मदत दिली जाणार. तुकडेबंदी कायद्यात सुधारणा करण्याचा अध्यादेश लागू. शहरी भागातल्या बिगर शेती वापराच्या जमिनींना तुकडेबंदी कायद्यातून वगळलं. 2 कोटी कुटुंबांना मिळणार लाभ, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. पुणे जिल्ह्यात बिबट्या मानव संघर्ष आणि जीवितहानी रोखण्यासाठी बिबट्यांचं स्थलांतर तसंच इतर उपाययोजना तातडीनं करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या अखेरच्या दिवशी आज विविध राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या ठिकठिकाणी प्रचारसभा. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणातला आरोपी अबू जुंदालच्या खटल्याला स्थगिती देण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयानं ठरवला रद्दबातल. पीक विमा दाव्यांवर कमी परतावा मिळाल्याबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारींची केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी घेतली दखल. आणि क्रिकेट विश्वचषकावर पहिल्यांदाच भारताचं नाव कोरणाऱ्या महिला संघाचं राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अभिनंदन. संघामधल्या महाराष्ट्राच्या खेळाडूंना रोख पारितोषिकानं गौरवलं जाणार. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राज्य निवडणूक आयोगानं आज स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या नगर परिषदा आणि नगरपंचायतींसाठीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. त्यामुळे 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींमध्ये आजपासून आचारसंहिता लागू झाली आहे. राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपैकी नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या सदस्यत्वासाठीच्या निवडणुका जाहीर केल्या. 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या थेट अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकांसाठी येत्या 2 डिसेंबरला मतदान होणार असून निकाल 3 डिसेंबरला लागणार आहे. 10 डिसेंबरला शासन राजपत्रात हा निकाल जाहीर केला जाईल अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. या सर्व ठिकाणी आचारसंहिता लागू झाली आहे अशी घोषणाही त्यांनी केली.
नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात 10 नोव्हेंबर 2025.
नामनिर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी 18 नोव्हेंबर 2025. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर 2025. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत 25 नोव्हेंबर 2025. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी 26 नोव्हेंबर 2025. मतदानाचा दिवस 2 डिसेंबर 2025. मतमोजणीचा दिवस 3 डिसेंबर 2025. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस 10 डिसेंबर 2025.
या 246 नगर परिषदांमध्ये 10 नवनिर्मित नगर परिषदा आहेत. 236 नगर परिषदांची मुदत संपली आहे, तर 42 नगरपंचायतींमध्ये 15 नवनिर्मित नगरपंचायतींचा समावेश असून 27 नगरपंचायतींची मुदत संपली आहे. नगर परिषदांमध्ये 6159 सदस्यत्वासाठी तर नगरपंचायतींच्या 288 अध्यक्षपदांसाठी या निवडणुका होणार आहेत. निवडणुका EVMवरच होणार असून 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल करता येतील. अर्जांची छाननी 18 नोव्हेंबरला तर अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर असेल. उमेदवारी अर्ज ऑनलाईन पद्धतीनं आयोगाच्या संकेतस्थळावर दाखल करायचे आहेत. त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याकडे त्याचं प्रिंटआउट आणि संबंधित कागदपत्र तसंच जातवैधता प्रमाणपत्र द्यावं लागेल, असंही वाघमारे यांनी सांगितलं. या निवडणुकीआधी मतदारसंघ निहाय मतदार याद्या 7 नोव्हेंबरला प्रसिद्ध होतील. मतदार यादीत जर एखाद्या मतदाराचं नाव दोनदा किंवा त्यापेक्षा अधिक वेळा नोंदलं गेलं असेल, अशा मतदारांच्या नावापुढे 2 स्टार देऊन त्यांना चिन्हांकित करण्यात आलं आहे. अशा मतदारांची नावं खरंच दोनदा आली आहेत का याची खातरजमा केली जाईल आणि तसं असेल तर त्यांना कुठं मतदान करणार याचा पर्याय विचारला जाईल. जर या विनंतीला प्रतिसाद मिळाला नाही तर ते मतदान करायला आले असता इतर कुठेही त्यांचं पुन्हा मतदान असणार नाही असं प्रतिज्ञापत्र त्यांच्याकडून लिहून घेतलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
मतदार यादीच्या बाबतीत जे संभाव्य दुबार नावाबाबत राज्य निवडणूक आयोगाने पूर्ण दक्षता घेतलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या सिस्टीमवर टूल विकसित केलेले आहे आणि या टूलच्या माध्यमाने प्रत्येक नगरपरिषद नगरपंचायतीमधील प्रभागामध्ये संभाव्य दुबार मतदार हे डबल स्टार असे चिन्ह त्याच्या पुढे आलेले आहे. जिथे जिथे अशा प्रकारचे डबल स्टार आलेले आहे तिथे संबंधित अधिकारी संबंधित मतदारांना कॉन्टॅक्ट करून तो कुठल्या प्रभागामध्ये आणि तो मतदान कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो मतदान करेल याची माहिती घेईल. त्यासोबतच त्याचं नाव, त्याचं लिंग, त्याचा फोटोग्राफ आणि त्याचा पत्ता या सर्व बाबीसुद्धा तपासेल. ज्या मतदान केंद्रामध्ये त्यांनी ऑप्शन दिलेलं आहे त्या मतदान केंद्रामध्ये त्याला मतदानाची सोय असेल आणि इतर मतदान केंद्रामध्ये त्याला मतदान करता येणार नाही.
मतदारांना आपलं नाव शोधणं सोपं व्हावं यासाठी एक मोबाईल ॲप तयार केलं आहे असंही त्यांनी सांगितलं. विभागनिहाय परिषदा आणि पंचायतींची यादीही आयुक्तांनी यावेळी सांगितली. त्यानुसार पुणे विभागात 60, नागपूर विभागात 55, छत्रपती संभाजीनगर 52, अमरावती 45, नाशिक 49 आणि कोकणात 27 ठिकाणी निवडणुका होणार आहेत. जिथं आचारसंहिता लागू असेल त्याशिवाय इतर ठिकाणी देखील मतदारांवर प्रभाव पाडू शकतील अशा घोषणा करता येणार नाहीत. मात्र नैसर्गिक आपत्तीविषयक उपाययोजना किंवा मदतीसाठी आचारसंहितेची आडकाठी असणार नाही असंही ते म्हणाले. या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर करण्याची कुठलीही तरतूद नाही. तसंच बहुसदस्यीय निवडणूक असल्यानं एकापेक्षा अधिक उमेदवारांना मतदान करावं लागणार असल्यानं व्हीव्हीपॅटचा वापर शक्य नाही असंही ते म्हणाले. विरोधी पक्षांनी 15 ऑक्टोबरपर्यंतची मतदार यादी मागितली आहे. ही विनंती आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पाठवली असून त्यांचं त्यावर उत्तर आल्यानंतर त्यानुसार कट ऑफचा निर्णय घेतला जाईल. मतदार यादी शुद्धीकरण किंवा नवी यादी तयार करणं राज्य निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येत नाही, तो केंद्रीय निवडणूक आयोगाचा विषय आहे असा पुनरुच्चारही त्यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत केल्या जाणाऱ्या उपचारांच्या यादीत सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला. आधीच्या यादीत वाढ करून आता या योजनेत सुमारे 2400 आजार समाविष्ट केले आहेत. या आजारांचा 5 लाख रुपयांपर्यंतचा खर्च दिला जाईल. त्याशिवाय ज्यांचा खर्च 10 लाखांपेक्षा अधिक आहे अशा आजारांनाही चिन्हित केलं आहे, त्यांचाही खर्च सरकारकडून दिला जाईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मंत्रिमंडळ बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
आपलं जे महात्मा फुले जनारोग्य योजना आहे, या योजनेच्या अंतर्गत 1300 आजार आतापर्यंत अधिसूचित आपण केले होते. आज जवळपास त्याच्यामध्ये वाढ करून 2399 म्हणजे 2400 आजारांकरता आपण त्या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत मान्यता दिलेली आहे. अनेक आजारांचे जे पॅकेजेस आहेत हे आता नवीन रेटने, म्हणजे काही ठिकाणी आपण जवळपास दुप्पट रेट केलेला आहे, त्यामुळे देण्याचा निर्णय केला आहे. यामुळे हॉस्पिटल्सची मागणी देखील मोठ्या प्रमाणात पूर्ण होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना पूर्णपणे त्या ठिकाणी मोफत आणि चांगल्या पद्धतीचा उपचार मिळण्याच्या संदर्भातला मार्ग खुला झालेला आहे.
या दोनही योजनेअंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यासही मंजुरी देण्यात आली आहे. राज्यातल्या प्रकल्पांचं काम नियोजित वेळेत पूर्ण करण्यासाठी सरकार आग्रही असून तशा स्पष्ट सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. कंत्राटदारांनाही नियोजित वेळेत काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत शहरी आरोग्य आयुक्तालय स्थापन केलं जाणार आहे. यामुळे आरोग्य सुविधांचं विकेंद्रीकरण होईल. त्याशिवाय राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचं नियमित पदावर समायोजन करण्याच्या निर्णयातही दुरुस्ती करण्यात आली. यामुळे मार्च 2024 रोजी 10 वर्ष पूर्ण करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं विशेष बाब म्हणून समायोजन केलं जाईल. विरार ते अलिबाग बहुउद्देशीय वाहतूक मार्गिका प्रकल्पाच्या कर्जाला शासन हमी देण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. पुणे जिल्ह्यात घोडनदी शिरूर इथं जिल्हा आणि सत्र न्यायालय तसंच दिवाणी न्यायालय स्थापन केलं जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण इथंही दिवाणी न्यायालय स्थापन करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. सोलापूरच्या असंघटित कामगारांच्या 30,000 घरांच्या प्रकल्पाला 16 कोटी 93 लाख अनर्जित रक्कम आणि 8 लाख करथकबाकी माफ करण्यात आली आहे. राज्यातल्या शहरी भागातल्या तसंच प्रादेशिक योजनांमधल्या बिगरशेती वापराच्या जमिनींसाठी तुकडेबंदी कायदा लागू राहणार नाही, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. मंत्रालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. सध्या तुकडेबंदी कायदा कृषी क्षेत्रासाठी लागू आहे. या कायद्यानुसार बागायती किंवा जिरायती जमिनींसाठी ठराविक क्षेत्र निश्चित केलं आहे. मात्र वाढत्या शहरीकरणामुळे आज अनेक जमिनींवर या प्रमाणभूत निश्चित क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राचे व्यवहार केले जातात. अशा व्यवहारांना आतापर्यंत कायदेशीर दर्जा नव्हता. मात्र शासनानं घेतलेल्या या ऐतिहासिक निर्णयामुळे हे व्यवहार कायदेशीर होणार आहेत, असं बावनकुळे यांनी सांगितलं. शासनाच्या अध्यादेशानुसार 15 नोव्हेंबर 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या कालावधीत झालेल्या अशा तुकड्यांच्या खरेदी विक्री व्यवहारांना कोणतंही शुल्क न आकारता ते नियमित केलं जाणार आहे. राज्यातल्या सुमारे 50 लाख व्यवहारांना या निर्णयाचा लाभ मिळेल, अशी माहिती बावनकुळे यांनी दिली.
सर्वांचे घरं कायदेशीर करणे म्हणजे थोडक्यात या ठिकाणी 15/10/2024 पूर्वीचे सर्व अनधिकृत लेआउटमध्ये घरे अधिकृत करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि त्यामुळे एक मोठा दिलासा राज्याच्या 49 लाख परिवारांना, हा तर आकडा एक वर्षापूर्वीचा आहे, पण काही त्या ठिकाणी एक 8-10 लाख परिवार पुन्हा वाढू शकतात. त्यामुळे राज्याला एक मोठा दिलासा या अध्यादेशाने मिळाला आहे. येणाऱ्या अधिवेशनात आम्ही कायद्यामध्ये रूपांतर करू.
दरम्यान सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर करण्याचा शासन आदेश आज जारी करण्यात आल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. केंद्र सरकारनं या नामांतराला मान्यता दिल्यानंतर भारतीय सर्वेक्षण विभागानंही अनुमोदन पत्र जारी केलं होतं. मंत्री छगन भुजबळ यांनी विधानसभेच्या अधिवेशनात या विषयाचा उल्लेख केल्यानंतर हा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आला होता. या बदलामुळे प्रशासनिक नोंदी, नकाशे आणि फलकांवरही ईश्वरपूर हे नवं नाव दिसणार आहे. पुणे जिल्ह्यात शिरूर आणि जुन्नर परिसरात बिबट्या मानव संघर्षावर तातडीच्या तसंच कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत विस्तृत चर्चा झाली. हल्लेखोर बिबट्यांना पकडून त्यांचं स्थलांतर, AIच्या मदतीनं बिबट्यांच्या हालचालींची माहिती देणं, त्याशिवाय बिबट्याची नसबंदी करण्यासाठी केंद्रीय वनमंत्र्यांना भेटून या पर्यायाची चाचपणी केली जाणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
आणि आम्ही केंद्र सरकारला विनंती करणार आहोत की एकीकडे हे बिबटे जे आहेत हे काही प्रमाणात पकडून आणि ज्या ठिकाणी रेस्क्यू सेंटर्स आहेत त्या ठिकाणी ते देण्याची आम्हाला त्यांनी परवानगी द्यावी आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात स्टरलायझेशनचा प्रोग्राम हा देखील जे काही प्रचलित धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागते, तशा प्रकारची परवानगी आम्हाला द्यावी. आणि अर्थातच ज्यावेळी एखादा बिबट हा नरभक्षी होतो त्यावेळी आवश्यकता असेल तर त्याला पुट डाऊन करण्याची पण परवानगी दिली जाते. तर अशा सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी केंद्र सरकारने द्याव्या अशा प्रकारची मागणी करून आम्ही त्यांच्या मदतीने हा जो काही आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे हाही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकारानं या प्रश्नावर उपाययोजना करण्यासाठी 11.25 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. मनुष्यहानी रोखण्याला सरकारचं प्राधान्य असून त्यासाठी 20 बचाव पथकं या परिसरात तैनात केली जातील अशी माहिती त्यांनी दिली. वनमंत्री गणेश नाईक यांनीही या प्रश्नावर आज मंत्रालयात बैठक घेतली. बिबट्याच्या हल्ल्यात नागरिकांचे होणारे मृत्यू चिंताजनक असून त्यावर तातडीनं उपाययोजना करणं आवश्यक असून हे हल्ले रोखण्यासाठी त्वरित 200 पिंजरे बसवले जाणार, त्याशिवाय आणखी 1000 पिंजरे खरेदी केले जातील असंही नाईक यांनी या बैठकीत सांगितलं. या बैठकीनंतर वनमंत्र्यांच्या सूचनेनुसार पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी घटनास्थळी जाऊन पीडित कुटुंबांची भेट घेतली. जुन्नर, आंबेगाव, शिरूर या परिसरात गेल्या काही दिवसात बिबट्यांच्या हल्ल्यात 4 जणांचा मृत्यू झाला आहे. महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळानं आज दिल्लीत मतदारांच्या यादीमधील कथित अनियमिततेबाबत केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेतली. काँग्रेसकडून अतुल लोंढे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार अरविंद सावंत आणि अनिल देसाई, तर मनसेकडून बाळा नांदगावकर उपस्थित होते. शिष्टमंडळानं 9 मुद्द्यांचं पत्र यावेळी आयोगाकडे सुपूर्द केलं.
केंद्रीय माडनं पुकारलेल्या राज्यव्यापी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत मुश्रीफ यांनी रहिवासी डॉक्टरांचे विषय आणि मागण्या जाणून घेतल्या. आंदोलनामुळे रुग्णसेवेत व्यत्यय येऊ नये यासाठी सध्या सुरू असलेला संप मागे घ्यावा, तसंच राज्य शासन या मागण्यांवर गांभीर्यानं चर्चा करत असून तातडीनं पुढची पावलं उचलली जात आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान केंद्रीय माडच्या प्रतिनिधींनी शासनाकडून अधिकृत लिखित आश्वासन मिळेपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा निर्णय कायम ठेवला आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
लवकर टिफिन पॅक करा. राजू, मोबाईल सोड.
अहो ताई, बँकेचा नंबर हवाय, रिफंड नाही आलाय. आला, लगेच कॉल करतो.
नंबर न तपासता नेहमी धोकेबाज व्यक्ती बँकेच्या नकली वेबसाईट आणि खोट्या नंबरवरून पैशांची फसवणूक करतात.
मग योग्य नंबर?
बँकेच्या ऑफिशियल वेबसाईट किंवा कार्डवर.
तुम्ही तर वाचवलं ताई.
<laughs> कामापासून नाही.
अहो. RBI म्हणते.
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
वैशालीच्या ऑफिसमधून लेटर आलंय. गेली 8 दिवस ती ऑफिसलाच नाही गेली आणि यात लिहिलंय की वैशालीने ऑफिसमध्ये पैशांची अफरातफर केली आहे.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान येत्या 6 तारखेला होणार असून त्यासाठीच्या प्रचाराची आज सांगता झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपाच्या महिला कार्यकर्त्यांशी संवाद साधला. बिहारच्या महिला जंगलराजच्या समोर निर्भय बनून उभ्या आहेत असं जंगलराज त्या पुन्हा येऊ देणार नाहीत. या महिला सुशासनात रोजगार मिळवणाऱ्या नारीशक्ती झाल्या असून रालोआच्या राज्यातच त्यांना उज्ज्वल भविष्याची हमी मिळणार आहे असं मोदी म्हणाले. भाजपाचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग आणि JP Nadda यांच्याही प्रचारसभा झाल्या. भाजपाच्या नेतृत्वाखालील रालोआ सरकार सत्तेत आलं तर बिहारमध्ये प्रत्येक जिल्ह्यात कौशल्य विकास केंद्रांची उभारणी केली जाईल. प्रत्येक जिल्ह्यात एक नवीन औद्योगिक पार्क देखील उभारला जाईल असं भाजपा नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज दरभंगा इथं घेतलेल्या प्रचारसभेत सांगितलं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची वझीरगंज इथं प्रचारसभा झाली. बिहारमध्ये महाआघाडीचं इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे असं राहुल गांधी म्हणाले. इंडिया आघाडीचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार तेजस्वी यादव यांच्या आज 17 सभा आणि रॅल्या होणार आहेत. या टप्प्यात 18 जिल्ह्यातल्या 121 जागांसाठी मतदान होणार आहे. निवडणूक आयोगानं मतदानासाठी चोख तयारी केली असून मतदान शांततेत आणि मुक्त वातावरणात व्हावं यासाठी पोलीस प्रशासन देखील सुसज्ज आहे. वेसी आणि इतर नेते देखील या प्रचारात उतरले आहेत.
केंद्रीय निवडणूक आयोगानं आजपासून मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणीचा दुसरा टप्पा सुरू केला. सुमारे 51 कोटी मतदार असलेल्या देशातल्या 9 राज्य आणि 3 केंद्रशासित प्रदेशात घरोघरी जाऊन नागरिकांना अर्ज देण्याचं काम सुरू झालं आहे. मतदार याद्यांची व्यापक फेरतपासणी केल्यानंतर 7 फेब्रुवारी 2026 रोजी अंतिम मतदार याद्या प्रकाशित केल्या जातील. या टप्प्यात होणाऱ्या मोहिमेपैकी तमिळनाडू, पुदुच्चेरी, केरळ आणि पश्चिम बंगालमध्ये 2026मध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. ही फेरतपासणी 4 डिसेंबरपर्यंत चालेल. 9 डिसेंबर रोजी मतदार यादीचा पहिला मसुदा प्रसिद्ध होईल. पीक विमा दाव्यांवर कमीत कमी परतावा मिळाल्याबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारींची केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी कठोरपणे दखल घेतली आहे. या संदर्भात कृषीमंत्र्यांनी नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक घेत प्रधानमंत्री पीक विमा योजनेबाबत शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्या आणि दाव्यांच्या देयकांशी संबंधित तक्रारींवर चर्चा केली. बैठकीदरम्यान मंत्र्यांनी महाराष्ट्रातील काही शेतकऱ्यांशी आभासी माध्यमातून संपर्क साधला आणि त्यांच्या समस्या थेट ऐकल्या. काही शेतकऱ्यांना 1 रुपया, 3 रुपये, 5 रुपये आणि 21 रुपये इतकी कमी दाव्याची रक्कम मिळाली हे या संवादातून समोर आलं. कृषीमंत्र्यांनी याची गांभीर्यानं दखल घेत सरकार हे खपवून घेणार नाही असं सांगत त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले. विमा कंपन्या आणि अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या बाजूनं निर्णय देण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. नुकसानीचं मूल्यांकन हे अचूक प्रणाली आणि मार्गदर्शक तत्वांचा आढावा घेऊन करायला हवं असं त्यांनी सांगितलं. काही राज्यांनी पीक विमा योजनेच्या अनुदानाचा वाटा द्यायला विलंब केला आहे किंवा दिलेला नाही या मुद्द्यावर देखील कृषीमंत्र्यांनी चर्चा करून अधिकाऱ्यांना सर्व राज्यांशी समन्वय साधण्याचे निर्देश दिले आहेत. देयकं द्यायला विलंब करणाऱ्या राज्यांना 2% व्याज आकारलं पाहिजे असंही चौहान म्हणाले. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणातला आरोपी अबू जुंदाल उर्फ जबीउद्दीन अन्सारी विरुद्धच्या खटल्याला स्थगिती देण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयानं रद्दबातल ठरवला आहे. विशेष न्यायालयानं 2018मध्ये झालेल्या एका सुनावणीत जुंदाल विरुद्धच्या खटल्याला स्थगिती देण्याचा आदेश दिला होता. या प्रकरणी न्यायालयात आज सखोल युक्तिवाद झाला. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती RN Laddha यांनी हा आदेश रद्दबातल ठरवला. त्यामुळे आता या खटल्याच्या सुनावणीचा मार्ग मोकळा झाला आहे. पाकिस्तानच्या 10 दहशतवाद्यांनी 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईवर हल्ला चढवला होता. त्यात 166 जणांचा मृत्यू झाला तर 300हून अधिक जण जखमी झाले होते. हा दहशतवादी हल्ला घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याचा आरोप अबू जुंदालवर आहे.
भारताच्या दौऱ्यावर आलेले इस्रायलचे परराष्ट्र व्यवहार मंत्री गिदोन सार आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्यात आज नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण बैठक झाली. भारतीय इस्रायल दरम्यानचे विविध क्षेत्रातले संबंध अधिक दृढ करण्यासाठी या बैठकीत चर्चा झाली. विशेषतः सर्व प्रकारच्या दहशतवादाविषयी शून्य सहिष्णुता दाखवत त्यांचा संयुक्त प्रतिकार करण्यासाठी या बैठकीत सहमती झाल्याचं जयशंकर यांनी म्हटलं आहे. यावेळी गिदोन सार यांनी गाझा शांतता कराराबद्दल इस्रायलची मतं मांडली. त्याशिवाय कृषी, पर्यटन, वित्त व्यवसाय अशा विषयांवर चर्चा झाली. सेमीकंडक्टर आणि सायबर या विषयात परस्पर सहकार्य अधिक दृढ करण्यावरही यावेळी चर्चा झाली. भारत आणि इस्रायल यांच्यात दीर्घकाळापासून घनिष्ठ संबंध असून अलीकडे त्यांना नव्यानं उजाळा मिळाला आहे. याशिवाय इस्रायलचे परराष्ट्र व्यवहार मंत्री इतर केंद्रीय मंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी देखील संवाद साधणार आहेत. त्यांच्या भेटीदरम्यान विविध राजदूत, संशोधन संस्थांचे प्रमुख आणि उद्योग जगतातील प्रमुख नेते तसंच काही स्थानिक पातळीवरच्या व्यावसायिकांशी देखील ते चर्चा करतील. भारत युरोपीय महासंघ यांच्यातला प्रस्तावित मुक्त व्यापार करार अर्थात FTAवर वाटाघाटी करण्यासाठी भारतात आलेल्या युरोपीय महासंघाच्या वरिष्ठ पथकासोबत केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज सविस्तर चर्चा केली. गोयल यांनी युरोपीय व्यापार आणि आर्थिक सुरक्षा आयुक्त मारोश शेफकोविच यांच्याशी द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणूक या क्षेत्रातील सहकार्यावर विचारविनिमय केला. हे शिष्टमंडळ 7 नोव्हेंबरपर्यंत नवी दिल्लीत असून प्रमुख प्रलंबित मुद्द्यांचं निराकरण करणं आणि उभय पक्षांसाठी फायदेशीर ठरणाऱ्या संतुलित आणि न्याय्य चौकटीच्या दिशेनं करार पुढे नेणं हे या चर्चेचं उद्दिष्ट आहे. या चर्चांमधून भारत आणि युरोपीय महासंघांमधला व्यापार, गुंतवणूक, नवोन्मेष आणि शाश्वत विकासाला चालना देऊन एक निष्पक्ष आणि संतुलित करार करण्याचा संयुक्त निर्धार दिसून येतो. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
तिन्ही कॉलेजला.
काळजी करू नकोस.
फीस पाहिलीस का?
हे
काय, कसे आहात?
काय झालं?
फीचं टेन्शन.
राहुलचं बँक अकाउंट तर आहेच, तर रस्ता क्लिअर. बँकेकडून गरजे एवढं स्टुडंट एज्युकेशन लोन इझिली मिळेल, ज्यात 4 लाखांपर्यंत नो कोलॅटरल. ती कुठे मिठाई?
RBI सांगते,
करा योग्य सुरुवात, बना फायनान्शियली स्मार्ट.
वैशालीच्या ऑफिसमधून लेटर आलंय. गेली 8 दिवस ती ऑफिसलाच नाही गेली आणि यात लिहिलंय की वैशालीने ऑफिसमध्ये पैशांची अफरातफर केली आहे.
उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण करण्यासाठी ST महामंडळ राज्यभरात स्वतःच्या जागेवर 250पेक्षा जास्त ठिकाणी इंधन विक्री करणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या ठिकाणी पेट्रोल आणि डिझेलसोबत CNG तसंच इलेक्ट्रिक चार्जिंग पॉईंट देखील असतील, असंही त्यांनी सांगितलं. यासाठीची निविदा प्रक्रिया सुरू झाल्याचंही ते म्हणाले. पुरातत्व खात्याअंतर्गत धाराशिव जिल्ह्यातील तेर इथं सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी आज केली. यासोबतच तेर परिसरातील तीर्थकुंड, त्रिविक्रम मंदिर आणि रामलिंग अप्पा लामतुरे या वस्तू संग्रहालयालाही त्यांनी भेट दिली. श्री संत गोरोबा काका यांच्या मंदिरातील सुरू असलेली विकास कामं 4 महिन्यात पूर्ण करून तीर्थक्षेत्राला अ वर्ग दर्जा देण्यासाठी सर्व कायदेशीर प्रक्रिया पार पाडल्या जातील, अशी ग्वाही त्यांनी दिली. कालेश्वर मंदिराची पुनर्बांधणी आणि पुनर्रचनेसाठीचा निधी जिल्हा नियोजन किंवा विकास समितीच्या निधीतून मंजूर केला जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. संत गोरोबा काका यांच्या या पावनभूमीत संतवारीची ही परंपरा युनेस्कोपर्यंत नेण्याची महाराष्ट्र शासनाची भूमिका असल्याचं आशिष शेलार यांनी सांगितलं. ICC महिला विश्वचषकावर पहिल्यांदाच नाव कोरणाऱ्या भारतीय संघाचं आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अभिनंदन करण्यात आलं. याबाबतच्या अभिनंदन प्रस्तावाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भारतीय संघाच्या या घवघवीत यशाबाबत गौरवोद्गार काढले. भारतीय संघातील महाराष्ट्राच्या खेळाडू स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्स आणि राधा यादव यांना या ऐतिहासिक विजयातील भागीदारीसाठी सन्मानित करण्याचा निर्णय देखील मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर करण्यात आला. भारतीय महिला फुटबॉल लीग स्पर्धा यावर्षी 2 टप्प्यात घेतली जाईल, असं अखिल भारतीय फुटबॉल संघटनेनं घोषित केलं आहे. लीगचा पहिला टप्पा 20 डिसेंबर ते 6 जानेवारी, तर दुसरा टप्पा पुढल्या वर्षी 20 एप्रिल ते 10 मे या कालावधीत होणार असल्याचं संघटनेनं जाहीर केलं आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या 246 नगर परिषदांचे सदस्य आणि 42 नगरपंचायतींच्या थेट अध्यक्षपदासाठी येत्या 2 डिसेंबरला होणार मतदान, तर 3 डिसेंबरला मतमोजणी, आचारसंहिता लागू. मतदार यादीतील संभाव्य दुबार नावं चिन्हांकित केली असून अशा मतदारांना एकदाच मतदान करता येईल अशी तांत्रिक व्यवस्था केल्याची राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची माहिती. महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आजारांच्या यादीत वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. विशेष आजारांसाठी 10 लाखांपर्यंतचीही मदत दिली जाणार. तुकडेबंदी कायद्यात सुधारणा करण्याचा अध्यादेश लागू. शहरी भागातल्या बिगर शेती वापराच्या जमिनींना तुकडेबंदी कायद्यातून वगळलं. चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती.
पुणे जिल्ह्यात बिबट्या मानव संघर्ष आणि जीवितहानी रोखण्यासाठी बिबट्यांचं स्थलांतर तसंच इतर उपाययोजना तातडीनं करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या अखेरच्या दिवशी आज विविध राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या ठिकठिकाणी प्रचारसभा. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणातला आरोपी अबू जुंदालच्या खटल्याला स्थगिती देण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयानं ठरवला रद्दबातल. पीक विमा दाव्यांवर कमी परतावा मिळाल्याबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारींची केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी घेतली गंभीर दखल. आणि क्रिकेट विश्वचषकावर पहिल्यांदाच भारताचं नाव कोरणाऱ्या महिला संघाचं राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अभिनंदन. संघामधल्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंना रोख पारितोषिकानं गौरवलं जाणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.